नमस्कार, मी डॉक्टर सचिन कुमार प्रल्हाद पाटील. मी एक हृदयरोग तज्ज्ञ Nine Pearls Hospital Nashik. आपण एक महत्त्वाच्या टॉपिक विषयी बोलूया आज, Heart failure म्हणजेच Congestive cardiac failure. जेव्हा हृदयामध्ये फंक्शनल आणि स्ट्रक्चरल इम्प्लिमेंट होतात आणि हृदयाच्या मसल्समध्ये किंवा हृदयाच्या कार्यक्षमतेमध्ये जेव्हा काही अडथळे निर्माण होतात, त्यामुळे पेशंटला येणारी लक्षणं आणि त्यामुळे पेशंटला होणारा त्रास, याला शॉर्ट फॉर्ममध्ये आपण Congestive cardiac failure किंवा Heart failure. Heart failure हा खूप बर्निंग टॉपिक आहे. अप्रॉक्सिमेटली आम्ही आमच्या ओपीडीमध्ये बघणाऱ्या दहापैकी एक पेशंट्समध्ये Heart failure बघायला भेटतं. हार्ट फेल्युअरचे काही प्रायमरी मुख्य कारणं पण असतात, ज्याच्यात सगळ्यात इम्पॉर्टंट कारण आहे डायबिटीज, हायपरटेन्शन आणि हार्ट अटॅक असतात. हा किती मेजर आणि सिव्हिअर प्रॉब्लेम आहे हे आपण समजून घेऊ शकतो एका स्टॅटिस्टिक्सवरनं, ज्याच्यात असं बघण्यात आलं होतं की जेव्हा हार्ट फेल्युअरच्या पेशंटला आपण अप्रोप्रिएटली म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट नाही दिली, तर असे पेशंट्स साधारणतः दहा ते वीस टक्के पेशंट्स पहिल्या एक वर्षामध्ये दगावतात, पन्नास टक्के पेशंट्स पहिल्या पाच वर्षामध्ये दगावतात आणि सत्तर टक्के पेशंट्स हे पुढच्या दहा वर्षामध्ये दगावतात. हा एवढा सिरियस आजार आहे, पण with the good medical management आणि विथ the appropriate management ह्या पेशंटचा सर्व्हायवल रेट खरंच खूप सुंदर पद्धतीने वाढवता येतो. इतक्या चांगल्या पद्धतीने वाढवता येतो की त्यांची लाईफ एक्सपेक्टन्सी ही नियर नॉर्मल पेशंट सारखी असते.